माजी आमदार तिरोडा. आज नगर परिषदेने तिरोडा शहरातील एक बोडी आहे, त्या बोडीवरच्या बाजूला असणाऱ्या छोट्या छोट्या दुकानदारांना हटवण्याच्यासाठी म्हणून कारवाई करण्याचं काम केलेलं आहे. परंतु नगर परिषदेच्या सी ओ आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं की ही बोडी आपली नगर परिषदेची आहे का, तेव्हा कुठल्याही प्रकारचा यांच्याकडे ऑन पेपर नाही, ती नगर परिषदेची बोडी नाही. हे नसताना सुद्धा त्यांनी तिथे सौंदर्य करण्याचं काम चालू केलं. आणि म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैवाची बाब काय होईल, ही महत्त्वाची बाब. आणि म्हणून इथल्या नगर परिषदेच्या सी ओ बेजबाबदार आहे असं मला म्हणावं लागेल की ज्याला कुठलीही जमीन नगर परिषदेची नसताना शासकीय पैशानं बांधकाम करणं म्हणजे शासनाची फसवणूक करणं, शासनाच्या पैशाचा उधळपट्टी करणं हे स्पष्ट होते. आणि म्हणून त्या ठिकाणचं जोपर्यंत अतिक्रमण, ती जागा मोजमाप आणि ती जागा कोणाची आहे ते महत्त्वाचं आहे. दुसरा मुद्दा, या नगर परिषदेच्या शिवनी त्या ठिकाणी एकूण असलेल्या जागेपैकी दोन एकर जागा एका तिवारी नावाच्या व्यक्तीच्या नावाने विक्री करून दिली. सरकारी जागा शिवना विकण्याचा कुठला अधिकार आहे, कोणा दिला आणि ते तलाट्यांनी फेरफार केला. अशा पद्धतीचा फार मोठा गोंधळ, फार मोठा स्कॅन्डल या तिरोडा नगर परिषदेमध्ये आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे, या ठिकाणी शासनाने तात्काळ चौकशी करावी. ही सरकारी जागा तिवारी नावाच्या व्यक्तीला कशा विकल्या गेली त्याचा पर्दाफाश करावा आणि शिवने जर केलं असेल तर निश्चितपणाने त्यांना नोकरीतून बडतर्फ करावे, अशा पद्धतीची माझी मागणी आहे.